नमस्कार, एस एच एस ए चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. समडोळी हायस्कूल समडोळी येथे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त माननीय मुख्याध्यापक श्री चौगुले सर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सरस्वतीचे पूजन केले. सरस्वती पूजनानंतर इयत्ता पाचवीमधील विद्यार्थ्यांनी आपल्या लाडक्या गुरुवर्यांना स्वतः तयार केलेले गुरुपौर्णिमेचे शुभेच्छा कार्ड व गुलाबपुष्प देऊन त्यांना अभिवादन केले. अशा प्रकारे समडोळी हायस्कूल समडोळी येथे गुरुपौर्णिमा अतिशय आनंदाने, उत्साहाने साजरी करण्यात आली. धन्यवाद.